नमस्कार, मी अनिल उदय, Divya Belgaum Chandgad live news म्हणजेच डी बी सी लाईव्ह न्यूजमध्ये आपणा सर्वांचे स्वागत करत आहे.
चंदगडमध्ये राजर्षी शाहू विकास आघाडीची घोषणा. भाजप विरुद्ध काँग्रेस व दोन्ही राष्ट्रवादींचा एकत्र लढा. आमदार शिवाजी पाटील यांनी आम्हाला युतीत घेतलं नाही, माजी आमदार राजेश पाटील यांचं प्रतिपादन.
दोन राष्ट्रवादी एक काँग्रेस.
काँग्रेस राष्ट्रवादी हे विचाराने एकच घर, गोपाळराव पाटील यांचं वक्तव्य.
राष्ट्रवादी काँग्रेस अजितदादा पवार गट, राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्रजी पवार पवार गट आणि त्याचबरोबर राष्ट्रीय काँग्रेस गट यांचं गठबंधन च्या माध्यमातून राजर्षी शाहू विकास आघाडी ह्या चंदगड नगरपंचायतीच्या माध्यमातून मी स्थापन केलेली आहे.
निवडणुकीत शंभर टक्के यशाचा विश्वास. चंदगड नगरपंचायत निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर भाजपविरुद्ध काँग्रेस व दोन्ही राष्ट्रवादी गट एकत्र आले असून राजर्षी शाहू विकास आघाडीची औपचारिक घोषणा आज चंदगड येथे झालेल्या पत्रकार परिषदेत माजी आमदार राजेश पाटील यांनी केली.
मला विश्वास आहे की पुरोगामी विचाराची, शाहू फुले आंबेडकर विचाराची सर्व नेते मंडळी चंदगडमधनं ही जी राज्यामध्ये सुरुवात झालेली आहे किंबहुना या जिल्ह्यामध्ये, तर अशाच तऱ्हेनं महाराष्ट्रामध्ये सुद्धा अनेक ठिकाणी कालपासनं चर्चा आम्हाला ऐकायला मिळाली की बीडमध्ये सुद्धा अशाच तऱ्हेचं गठबंधन होण्याच्या मार्गावर आहे किंवा इतर ठिकाणी सुद्धा नगरपालिका, नगरपंचायतीच्या ठिकाणी किंबहुना जिल्हा परिषद पंचायत समितीच्या माध्यमातून सुद्धा स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये असं गठबंधन होण्याच्या फार चांगल्या तऱ्हेनं चर्चा सुरू झालेली आहे.
यावेळी काँग्रेस नेते गोपाळराव पाटील उपस्थित होते. संजय चंदगडकर यांनी प्रास्ताविक केलं. पत्रकार परिषदेत बोलताना माजी आमदार पाटील म्हणाले की, महायुतीतील घटक पक्षांचे नेतृत्व मी करत असलो तरी आमदार शिवाजी पाटील यांच्या युतीचा प्रस्ताव आला नाही. आम्हाला न्याय देणाऱ्या भूमिकेतून संवाद होईल अशी अपेक्षा होती, मात्र तसं झालं नाही. त्यामुळे मंत्री हसन मुश्रीफ व शरद पवार यांच्या माध्यमातून ही आघाडी साध्य करण्यात आली आहे. पुढे बोलताना त्यांनी सांगितलं की, आमदार पाटील यांना कदाचित स्वतःच्या ताकदीवर विश्वास असल्यामुळे आम्हाला विचारात घेतलं नसावं, तरीही आम्ही पूर्ण ताकदीने ही निवडणूक लढणार आहोत. राजर्षी शाहू आघाडी स्थानिक पातळीवर स्थापन केली असून वरिष्ठ नेत्यांच्या परवानगीने ही आघाडी राबवली आहे.
चंदगड नगरपंचायतीला आपण पुन्हा एकदा
आगामी जिल्हा परिषद व पंचायत समिती निवडणुकांमध्येही हीच आघाडी कायम ठेवणार आहोत.
गेले पाच वर्ष आम्ही जे गठबंधन होतं त्यामध्ये त्यावेळेला ज्यावेळेला आम्ही आमचे नेते आदरणीय वळसे साहेबांच्याकडे हा विषय मांडला त्यावेळेला साहेबांचा स्पष्ट आदेश होता की तुम्ही स्वबळावर लढवायचं असेल तर तुम्ही लढवू शकता, आम्ही तुमच्या पाठीशी आहोत.
दोन दिवसात नगराध्यक्ष पदाचा उमेदवार जाहीर केला जाणार आहे. यावेळी काँग्रेस नेते गोपाळराव पाटील म्हणाले, चंदगड तालुक्यात पक्षवार निवडणूक लढवणं शक्य नाही, त्यामुळे स्थानिक पातळीवर एकत्र येऊन ही निवडणूक लढवणार आहोत.
खरं ज्या वेळेला इथली परिस्थिती स्थानिक लेवलला जर बघितली की आपण सगळी तिन्ही पक्ष, घटक पक्ष हे एकत्र आलो तर कुठं तर बाबा ही आम्ही चांगल्या पद्धतीनं नगरपंचायतीमध्ये आपण चांगल्या विकास कामाचा दृष्टिकोन घेऊन आपण पुढे जाऊ शकतो.
या आघाडीच्या माध्यमातून आम्हाला शंभर टक्के यश मिळेल असा विश्वास आम्हाला आहे. ते पुढे असंही म्हणाले, काँग्रेसमधूनच राष्ट्रवादीचा उगम झाला आणि पुन्हा राष्ट्रवादीमधून नवा राष्ट्रवादी पक्ष तयार झाला, पण आमची विचारधारा एकच आहे.
आणि समविचार आघाडीच्या समविचाराचे पक्ष असल्या कारणानं आम्ही सगळे एकत्र यायचं असं ज्यावेळेला ठरलं त्या कालावधीमध्ये आमचे एक दोन तीन दिवस गेले.
पक्ष वेगळे असले तरी आम्ही एकाच घरातील माणसे आहोत, असं सांगत त्यांनी मिश्किल टोला लगावला.
साहेबांच्याकडनं आमची गाठभेट झाली नसल्या कारणानं राष्ट्रवादी दोन्ही पक्षांचा ज्यावेळेला परवा मेळावा झाला.
या पत्रकार परिषदेला दयानंद कानेकर, प्रवीण वाटगी, एम जे पाटील, तात्यासाहेब देसाई, भिकू गावडे, बाळासाहेब घोडके, सदानंद आवटे, राजेंद्र परीट, भैरू खांडेकर, महेश वनकुंद्रे, अभिजित गुर्वे, दिलीप चंदगडकर, शिवानंद हुंबरवाडी आदी मान्यवर मोठ्या संख्येने उपस्थित होते.
तालुक्याच्या मांडलेली आहे. त्या निमित्तानं राजर्षी शाहू विकास आघाडीच्या माध्यमातून मी काँग्रेस, राष्ट्रवादी आणि पवार गट, राष्ट्रवादी शरद पवार गट यांनी मिळून मी निवडणुकीला सामोरं जाण्याचं ठरवलेलं आहे.
कार्यक्रमाचा आभार शेवटी शिवानंद हुंबरवाडी यांनी मानले. कागल नगरपरिषद निवडणुकीच्या तयारीची जिल्हाधिकाऱ्याकडून पाहणी. कोल्हापूरचे जिल्हाधिकारी अमोल येडगे यांची कागलला भेट.
कोल्हापूर जिल्ह्यातील स्थानिक स्वराज्य संस्था सार्वत्रिक निवडणुका होत आहेत. त्या अनुषंगाने बारा नोव्हेंबर रोजी जिल्हाधिकारी तथा जिल्हा निवडणूक अधिकारी अमोल येडगे यांनी कागल नगरपरिषद क्षेत्रातील मतदान केंद्र व निवडणूक तयारीची पाहणी केली. या पाहणीदरम्यान जिल्हाधिकारी यांनी खर्डेकर चौकातील गोपाळ कृष्ण गोखले शाळा, जयसिंगराव पार्क मतदान केंद्र तसेच सावित्रीबाई फुले जयसिंग पार्क येथील मतमोजणी हॉल यांना भेट देऊन पाहणी केली. निवडणुकीसाठी करण्यात आलेल्या तयारीचा आढावा घेतला. सर्व अधिकारी व कर्मचाऱ्यांना निवडणूक आयोगाच्या मार्गदर्शक सूचनानुसार काम करण्यासाठी सूचना दिल्या. त्यानंतर जिल्हाधिकाऱ्यांनी नगरपरिषद निवडणूक विभागाच्या कार्यालयात बैठक घेतली. या बैठकीत त्यांनी महत्त्वपूर्ण अशा सूचना दिल्या. नगरपरिषद हद्दीतील सर्व मतदान केंद्रे अद्ययावत करावीत. स्ट्रॉंग रूमची सुरक्षा आणि तांत्रिक बाबींची पूर्ण तयारी करावी. निवडणूक प्रक्रिया पूर्णपणे पारदर्शक राहील याची दक्षता घ्यावी. सर्व लोकप्रतिनिधी आणि कर्मचारी यांना प्रक्रियेत सहभागी करून घ्यावं. मतदार यादीतील मयत व दुबार नावे तातडीने दुरुस्त करावीत. आचारसंहितेचे काटेकोर पालन करावं. नागरिकांनी उत्स्फूर्तपणे मतदान करावं यासाठी जनजागृती उपक्रम राबवावेत. या पाहणी दौऱ्यात जिल्हा सहआयुक्त नागेंद्र मुतकेकर, निवडणूक निर्णय अधिकारी तथा तहसीलदार अमरदीप वाकडे, मुख्याधिकारी तथा सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी अजय पाटणकर, संगणक अभियंता मुकुल चव्हाण, विद्युत अभियंता विशाल कोळी तसेच निवडणूक मीडिया प्रमुख नितीन कांबळेही उपस्थित होते. डीबीसी लाईव्ह न्यूजकरिता कृष्णात कोरे, कागल. कागलजवळ पिंपळगाव खुर्द येथे गव्याचं दर्शन. कागल तालुक्यातील पिंपळगाव खुर्द आणि वंदूर परिसरात काल रात्री गव्याचे कळप दिसल्याने शेतकरी वर्गात भीतीचं वातावरण निर्माण झालं आहे. रात्री साडेनऊच्या सुमारास पिंपळगाव खुर्द येथील जंभर ओढ्याच्या बाजूने दोन ते तीन गवे कागल मुरगुड राजमार्गाच्या दिशेने आले. त्यांनी हा वर्दळीचा रस्ता ओलांडताना एका कारला धडक दिली. मात्र सुदैवाने कोणतीही जीवितहानी झाली नाही. घटनेनंतर नागरिकांनी सामाजिक माध्यमाद्वारे माहिती प्रसारित करून इतरांना सावध केलं. काही वेळाने हाच गव्याचा कळप ग्रामपंचायत परिसर आणि बसवेश्वर मंदिराकडे जाणाऱ्या रस्त्यावरही दिसल्याचे स्थानिकांनी सांगितलं. अनेक नागरिकांनी या घटनेचे व्हिडिओ मोबाईलमध्ये चित्रित करून सामाजिक माध्यमाद्वारे शेअर केले आहेत. तथापि त्यानंतर हे गवे नेमके कोणत्या दिशेने गेले याची माहिती कळू शकलेली नाही. सध्या ऊस तोडणीचा हंगाम अंतिम टप्प्यात असल्याने आणि रात्री शेतीची कामे सुरू असल्याने शेतकऱ्यांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालं आहे. अनेकांनी रात्रीच्या वेळी शेतीत जाणं टाळलं आहे. गव्याच्या या संचारामुळे परिसरात शेतकरी वर्गात वन विभागाने तातडीने लक्ष घालून या गव्याचा शोध घेऊन योग्य तो बंदोबस्त करावा अशी मागणी केली जात आहे. गडहिंग्लज येथील हिंदवी चौक येथे सायंकाळी सात वाजता विजय चंद्रशेखर तारळे राहणार चंदगड व आदित्य जयवंत खवरे वय एकोणीस वर्ष राहणार सुळगाव तालुका आजरा या दोन मुलांना रोख बारा हजार रुपये पडलेले सापडले. ते त्यांनी प्रामाणिकपणे गडहिंग्लज पोलीस ठाण्यात आणून जमा केले. सदरची रक्कम ज्यांची पडली असेल त्यांनी रकमेची ओळख पटवून पोलीस ठाण्यातून पैसे घेऊन जाण्याचे आहेत अशी माहिती पोलीस निरीक्षक अजय कुमार सिंदकर यांनी आज संध्याकाळी दिली. डीबीसी लाईव्ह न्यूजकरिता रावसाहेब यादव, गडहिंग्लज.
आपण आमच्या व्हिडिओ न्यूजला भेट दिल्याबद्दल धन्यवाद. आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. धन्यवाद.